नमस्कार मित्रांनो, मी Rushimotepatil तुमचं स्वागत करत आहे. हरभरा पेरणी केल्यानंतर आपल्याला तणनाशक कोणतं वापरायचं जेणेकरून पुढच्या 1.5 महिन्यापर्यंत तुमच्या शेतामध्ये तण येणार नाही. कसल्याही प्रकारचं तण असू द्या, रुंद पानाचं तण असू द्या, गवतवर्गीय तण असू द्या, सर्व प्रकारचं तण जाणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला जे बीजनाशक सांगणार आहे ते जर तुम्ही 48 तासामध्ये हरभरा पेरणी केल्यानंतर जर फवारलं तर तुम्हाला कसल्याही प्रकारचं तण पुढं हरभऱ्यामध्ये येणार नाही आणि तुमची बचत होईल आणि उत्पादनसुद्धा चांगलं येईल. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की आता हे हरभरा पेरणीसाठी आपण प्लॉट ठेवलेला आहे. तर आता ह्याला आपण पेरणी करणार हरभऱ्याची. तर याच्यानंतर पेरणी केल्यावर सुद्धा मित्रांनो, आता पलीकडे असं जर तण असेल तुमच्या प्लॉटमध्ये आणि तुम्हाला जर हरभरा पेरणी करायची असेल तर अशा वेळेस काय होतं मित्रांनो, हे तण पुन्हा हिरवगार होतं आणि हरभरा आणि तण एकत्र येतं, उत्पादनामध्ये आपल्याला 50% घट येते. मग अशा वेळेस आपल्याला बाजारामध्ये भरपूर तणनाशक आहेत किंवा बीजनाशक आहेत, पण हरभऱ्यासाठी सगळ्यात चांगलं आणि सेफ कोणचं बीजनाशक आहे तर मित्रांनो ते Pendimethalin 38.7% CS हे आहे. तसं तर 30% सुद्धा मित्रांनो ES असलेलं फॉर्मेशन असलेलं पेंडिमिथिलिन जमतं फवारायला, पण ते जे आहे मित्रांनो Pendimethalin 30% ES हे आहे मित्रांनो जुनं प्रकारचं. आणि आता हे 38.7% जे CS निघाले हे 2024मध्ये याला मान्यता भेटलेली आणि याचा रिझल्ट दीर्घकालीन आहे आणि चांगला आहे. त्याच्यामुळे आपल्याला 38.7% CS हे असलेलं पेंडिमिथिलिन फवारायचे. याच्यामुळे काय होईल, आता तुमच्या शेतामध्ये जे पण आता असा हा कुरडू आहे, त्यानंतर हे गवतवर्गीय तण जर असेल, हे सर्व प्रकारचं जे तण आहे याचे बीज जे आहेत ते 100% तुमचे मारणार आहेत आणि त्याच्यामुळे काय होईल, हरभऱ्याची उगवण तर एक चांगलीच होणार आहे आपल्याला. आणि 48 तासाच्या आतमध्ये फवारायचे ही मात्र काळजी घ्यायची. फवारताना आता दुसरा एक गोष्ट आपल्याला काय करायची मित्रांनो, आता ही जमिनीमध्ये अशी वल पाहिजे, वरच्या थराला आपल्याला अशी वल पाहिजे. बघा, जमीन म्हणजे जे मातीचा मुटका जर झाला असेल तर तुम्हाला याचा 100% रिझल्ट भेटणार आहे आणि कोरड्या जमिनीवर जर तुम्ही फवारताल तर तुम्हाला याचा रिझल्ट येणार नाही. त्यामुळे आपल्याला ती मात्र काळजी घ्यायची आहे. पेंडिमिथिलिनच फवारायचे, तसं बाजारामध्ये भरपूर आहेत पण आपल्याला ह्याच्यासोबत मिक्स करायची काही गरज नाही. आता याचं प्रमाण किती वापरायचं हे जर तुम्हाला सांगायचं जर झालं तर 700 mlची पेंडिमिथिलिनची बॉटल येते, एक 450 रुपयाला आपल्याला 700 ml भेटतं ते. तर 700 ml काय करायचं, 150 लिटर पाणी घ्यायचं, 150 लिटर पाण्यामध्ये 700 ml mix करायचं आणि ते 700 ml तुमच्या 1 एकरला फवारणी करायचं. म्हणजे जवळपास चार्जिंगचा पंप जर 15 लिटरचा असेल तर जे 9 ते 10 पंप तुम्हाला 1 एकरला फवारणी करावं लागेल. फवारणी केल्यामुळे काय होतं, पेंडिमिथिलिनचा पिवळ्या कलरमध्ये एक बारीक थर असा जमिनीवर पूर्ण पसरतो आणि त्या थरामुळे काय होतं, हरभऱ्याची उगवण तर चांगली होती पण जे पण बीज आहे तणांचं त्याची उगवण होऊन देत नाही. हे आपल्याला याचा रिझल्ट पेंडिमिथिलिनचा पुढच्या 1.5 महिन्यापर्यंत येतो. रुंद पाण्याचं तण, गवतवर्गीय तण, त्यानंतर मित्रांनो असा किरडू असेल, काँग्रेस असेल, लवाळा असेल, हा सगळा काही मरतो. याचा रिझल्ट तुम्हाला याच्यासारखा सुंदर रिझल्ट दुसऱ्या चांगल्यामध्ये भेटणार आहे. आता बाजारामध्ये भरपूर कंपनीचं आहे, टाटा कंपनीचं आहे, BSFचं स्टॉम्प एक्स्ट्रा म्हणून आहे, टाटाचं ग्रँडा म्हणून आहे. तसंच मित्रांनो आता जे मी ट्रॅक्टर बँडचं फवारणार आहे पेंडिमिथिलिन ते सुद्धा आहे. दुसऱ्यापैकी कुठलेही घ्या, आपल्याला कंपनीशी घेणं नाही, घटक महत्त्वाचा आहे. Pendimethalin 38.7% CS हेच तुम्हाला फवारणी करायची आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्ही जर हरभरा पेरणी करत असाल तर 100% तणनाशक किंवा बीजनाशक फवारणी करा 48 तासाच्या आतमध्ये, तुम्हाला उत्पादनामध्ये 100% वाढ होईल आणि बिना कामाचा खर्च भविष्यामध्ये खुरपणीचा खर्च असेल तो तुमचा वाचेल. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.